नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन या माझ्या आणि तुमच्या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपला नवीन एपिसोड चालू झालेले आहेत, नवीन सिरीज मी चालू केलेली आहे पूजा अर्चा व्रत वैकल्ये, ज्याच्यामध्ये तुम्ही पहिला भाग बघितला सूर्योपासना किंवा रविवारचे व्रत. तर आज आपण सोमवारचे व्रत बघणार आहोत. सोमवारचे व्रत 16 सोमवार किंवा श्रावणी सोमवार आणि प्रदोष व्रत. महिन्यामध्ये जो प्रदोष येतो, प्रदोष म्हणजे त्रयोदशीला मुख्यतः येतो किंवा त्रयोदशी म्हणजे एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी म्हणजे 13वा दिवस कृष्ण पक्षातला किंवा शुक्ल पक्षातला जो 13वा दिवस असतो त्याला आपण त्रयोदशी म्हणतो, हे तुम्हाला माहिती आहे. तर त्या दिवशी मुख्यतः प्रदोष व्रत केलं जातं, जे सुद्धा शंकराशी संबंधित असतं. तर हे तिन्ही जे व्रतं असतात ती एकाच पद्धतीने करायची असतात. जसं तुम्ही श्रावणी सोमवार करता किंवा 16 सोमवारचा व्रत जर तुम्ही करत असाल, जे विवाह मुख्यतः विवाह जुळून लवकर होण्यासाठी केलं जातं किंवा विवाहामधल्या अडचणी जे विवाहामधील ज्या अडचणी येऊ नयेत म्हणून केलं जातं, ते मुख्यतः 16 सोमवारचं व्रत असतं. ते एकाही सर्व व्रतं जी आहेत ती एकाच पद्धतीने केली जातात. गेल्या वेळी आपण रविवारचं व्रत बघितलं, त्याच्यामध्ये आपण सूर्याशी संबंधित काही मंत्रसुद्धा बघितले. ते खूप प्रभावी मंत्र आहे, त्याचा तुम्ही रोजच्या जीवनामध्ये सुद्धा पठणासाठी समावेश करू शकता. त्याशिवाय सूर्य आपण सायंटिफिक दृष्ट्या आपण बघितलेला आहे. सूर्य म्हणजे हायड्रोजन आणि हेलियमचा एक गोळा आहे, जिथे हायड्रोजन आणि हेलियमची रासायनिक प्रक्रिया होऊन आपल्याला प्रकाश मिळत असतो आणि तो प्रकाश आपल्या डोळ्यापर्यंत प्रोटॉनच्या स्वरूपात येतो. ह्या प्रकाश दोन प्रकारे काम करतो हे सायंटिफिकली आपण बघितलेलं आहे. मी तुम्हाला एपिसोड दाखवते नंतर. वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे मी बेसिक जे पाठ घेतले होते ज्योतिषशास्त्रासंबंधित, त्याच्यामध्ये हे सर्व आलेलं आहे. आणि हे मागचे पाठ जाऊन तुम्ही ऐका, हे व्हिडिओ तुम्ही ऐका, अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन.
तर सूर्य हा हायड्रोजन आणि हेलियम शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर सूर्याला आपण देव मानतो, आपण देवता मानतो, पण शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर हायड्रोजन आणि हेलियम यांचा एक गोळा आहे ज्याच्यावर सतत रासायनिक प्रक्रिया चालू असते आणि तोच प्रकाश आपल्याला दिसतो प्रोटॉनच्या स्वरूपात. दोन प्रकारे हा प्रकाश काम करतो. जेव्हा ऑब्झर्वेशनमध्ये असेल तेव्हा तो प्रोटॉनच्या स्वरूपात काम करतो आणि ऑब्झर्वेशन नसेल तेव्हा तो लहरींच्या स्वरूपात काम करतो. प्रकाशाच्या लहरी किंवा तरंग तयार होतात. तर मी काही एपिसोड जुने ओपन करून ठेवलेले आहेत, तर मी तिकडे नेते, ते भाग तुम्ही नक्की पहा. तर पूजा अर्चा व्रत वैकल्ये या सदरामध्ये मी दुसरा एपिसोड चालू करणार आहे, सोमवारचे व्रत. तर त्याच्या आधी आपण सूर्यासंबंधित मी जे एपिसोड बनवून ठेवले आहेत त्याच्यावर एक नजर टाकूया आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आचार्य वराहमिहीर हे जे आहे वैदिक ज्योतिषशास्त्राचा भाग 29वा, हा तुम्ही आवर्जून पहा. ह्याच्यामध्ये कशा प्रकारे सायंटिफिकली हे सर्व ग्रह काम करतात ते मी सांगितलेलं आहे. या ग्रहाचं वातावरण कसं असतं आणि त्याशिवाय भाग 23 आहे हा. सूर्याचं ज्योतिष स्वरूप भाग 16 मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट, मी तुम्हाला सगळेच भाग दाखवते, आपण पाहूयात. थोडंसं तुम्हाला वेट करावं लागेल. वराहमिहीर ज्योतिष बघा 14, 15 हा जो भाग आहे आपल्या सूर्यमालेतील ग्रह, तर ह्याच्यामध्ये शास्त्रीयदृष्ट्या सूर्य कसा असतो आणि इतर ग्रह कसे असतात, तर त्याचा हा भाग मी घेतलेला. तर भाग 15 हा तुम्ही नक्की पहा. ह्याच्यामध्ये तुम्हाला शास्त्रीयदृष्ट्या आपले सर्व ग्रह जे आहेत ते कशा प्रकारे आहेत, तिकडचं वातावरण कसं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात स्पष्ट करून सांगितलेलं आहे. त्याशिवाय हा 16वा भाग आहे. तर सूर्य, त्याचा स्वभाव, त्याचे तत्व, ज्योतिषीय स्वरूप कसे असते हे मी सांगितलेलं आहे. आणि त्याशिवाय त्याशिवाय तिसावा भाग जो आहे तर सूर्य जो आहे तो कोणत्या घरात असेल तर आपल्याला उच्च पदस्थ नोकरी मिळते. अर्थात सूर्य जर नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये असेल आणि तिथे कोणताही शत्रुग्रह नसेल तर आपल्याला उच्च पदस्थ नोकरी किंवा सरकारी नोकरी आरामात मिळून जाते. नोकरी व्यवसायाचं स्थान म्हणजे दहावं स्थान तुम्हाला माहीत आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मागचे एपिसोड तुम्ही बघा. विवाहाचं स्थान म्हणजे सप्तम स्थान. जर सूर्य विवाह स्थानामध्ये असेल तर विवाह उशिरा होऊ शकतो. वरिष्ठांचा त्रास. जर दहाव्या स्थानामध्ये जे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे तिथे सूर्याबरोबर शत्रुग्रह असेल तर वरिष्ठांचा नोकरीवर त्रास होतो. किंवा राहूचं ग्रहण असेल, सूर्याबरोबर जर राहू आलेला असेल, छायाग्रह आहे राहू, तर तो आलेला असेल तर वरिष्ठांचा त्रास होतो. आणि सूर्य जर 11व्या स्थानात असेल आणि तिथे कोणताही शत्रुग्रह नसेल किंवा सूर्य हा आपल्या उच्चराशीत पडलेला असेल तर माणसाला सहज यश मिळतं. किंवा पहिल्या स्थानात असेल, प्रथम स्थानात असेल तरी माणसाला सहज यश मिळतं. तर असं आहे. तर हे एपिसोड जे आहेत सूर्यासंबंधी हे तुम्ही नक्की पहा. तर आता मी पुढच्या भागाकडे वळते आहे. तर आपला आजचा विषय आहे पूजा अर्चा व्रत वैकल्ये, सोमवारचं व्रत. तर आपण त्या भागाला सुरुवात करणार आहोत. पूजा अर्चा व्रत वैकल्ये. तर मी भाग सुरू करते सोमवार व्रतविधी. तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तीन प्रकारे हे व्रत असतं सोमवारचं. प्रदोष व्रत असतं, श्रावणी सोमवारचं आणि 16 सोमवारचं. तर मी वाचते, मी स्क्रिप्ट नेहमीप्रमाणे रेडी केलेली आहे. सोमवार व्रतविधी. नारद पुराणात सोमवारच्या व्रताची स्तुती केलेली आहे. व्रताच्या दिवशी शिव आणि गौरीचे सुचिरभूत होऊन पूजन करावे. नंतर सोमवार व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. या दिवशी उपवास ठेवावा, शक्यतो फलाहार घ्यावा. सोमवारचे व्रत तीन प्रकारे केले जाते. आत्ताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सोमवार व्रत, सौम्य प्रदोष व्रत, 16 सोमवार व्रत. अग्नी पुराणानुसार चित्रा नक्षत्रावर आलेल्या सोमवारी हे व्रत केले असता व्यक्तीला सर्व सुखांची प्राप्ती होते. ज्यांची लग्न जमून येत नाही आहेत किंवा जे अविवाहित आहेत, विवाह इच्छुक आहेत, त्यांनी लग्न जुळून येण्यासाठी 16 सोमवारचे व्रत जरूर करावे. सोमवार व्रताचे महत्त्व काय आहे हे आपण आता थोडक्यात बघूया. चैत्र, श्रावण, कार्तिक किंवा मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचा आरंभ करावा. बघा, हे चैत्र, श्रावण, कार्तिक आणि मार्गशीर्ष हे महिने दिले आहेत. याच्यामध्ये आपण सोमवारच्या व्रताचा, प्रदोष व्रताचा किंवा 16 सोमवार व्रताचा प्रारंभ करू शकतो. संकल्प करून हा प्रारंभ करायचा आहे आणि व्रत सोडताना उद्यापन करायचं आहे. श्रावणात हे व्रत करण्याचे जास्त महत्त्व आहे. तर भविष्य पुराणानुसार चैत्र शुक्ल अष्टमीच्या दिवशी किंवा आर्द्रा नक्षत्र असलेल्या सोमवारी सोमवार व्रताचा आरंभ करावा. ग्रहण काळात पूजा अर्चा करून किंवा दान देऊन हवन करून जे पुण्य लाभते ते सर्व पुण्य एका सोमवारच्या व्रताने मिळते. आषाढ मासात ह्या व्रताचा आरंभ केला असता यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. आता थोडक्यामध्ये कोणत्या महिन्यात, कोणत्या मराठी महिन्यात, मराठी महिने दिले आहेत, कोणत्या मराठी महिन्यात हे व्रत केले असता कोणत्या प्रकारचं पुण्य मिळतं किंवा लाभ मिळतात हे थोडक्यात सांगितलेलं आहे. श्रावण महिन्यात अश्वमेध यज्ञासमान भाद्रपद मासात सोमवार व्रत केल्यास गोदान केल्याचे पुण्य मिळते. अश्विन मासात सोमवार व्रत केल्यास कुरुक्षेत्र या पवित्र जागेवर जाण्याचे पुण्य लाभते. कार्तिक मासात ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य लाभते. मार्गशीर्ष महिन्यात जर हे व्रत तुम्ही आरंभ केलं, मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत म्हणजे हे जे महिने दिले आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही व्रत केलं म्हणजे एका महिन्यामध्ये जवळजवळ 4 किंवा 5 सोमवार येतात. तर हे व्रत तुम्ही केल्यास मार्गशीर्ष महिन्यात सोमवार व्रत केले असता काशीला गेल्याचे पुण्य मिळते. माघ महिन्यात हे व्रत केल्याने भगवान ब्रह्माची पूजा केल्याचे पुण्य मिळते. तर फाल्गुन मासात हे सोमवार व्रत केल्यास गोदान केल्याचे पुण्य मिळते. आता सोमवार व्रताची पूजा सामुग्री साधारणपणे सांगितलेली आहे. तर बेलपत्र, जल, तुम्हाला माहिती आहे बेलपत्र शिवाला प्रिय आहे. बेलपत्र, जल, धूप, दीप, भांग, धोतरा, अत्तर, चंदन, अष्टगंध, पंचामृत. पंचामृत कशाला म्हणतात हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना किंवा जे महाराष्ट्रातले लोक आहे त्यांना हे पंचामृत म्हणजे काय हे वेगळं सांगायची गरज नाही. तर तरी मी दिलं आहे दूध, दही, तूप, साखर, मध यांचे मिश्रण म्हणजे पंचामृत. तर आपण नेहमीच गणपती वगैरे असतो, आपल्या घरी येतात तेव्हा पंचामृत किंवा सत्यनारायणाची पूजा किंवा कोणतीही इतर पूजा ह्याच्यामध्ये पंचामृत लागतं, पंचामृताचा नैवेद्य लागतो किंवा तीर्थ ज्याला आपण म्हणतो ते पंचामृत असतं.
तर पंचामृत, बेलपत्र, जल, धूप, दीप, भांग, धोतरा, अत्तर आणि चंदन, अष्टगंध इत्यादी सामुग्री पूजेसाठी, शंकराच्या पूजेसाठी लागते. आता हे व्रत कशा प्रकारे करायचं याची थोडक्यात माहिती आहे. तर महिन्यातील कोणत्याही त्रयोदशीला पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, नित्याची कामे आटपून शिवाचे ध्यान करावे. या दिवशी उपवास करावा. संध्याकाळी स्नान करून शुभ्र वस्त्रे परिधान करावी. 5 रंगाचा वापर करून रांगोळी काढावी. भगवान शंकरांची प्रतिमा स्थापन करावी. उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य दिशेला मुख करून प्रतिमेची पूजा करावी. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र सतत जपत राहावे. बघा, भगवान शिवांचा हा पंचाक्षरी मंत्र प्रसिद्ध आहे. त्याशिवाय दुसरा एक मंत्र आहे भगवान शिवांचा, तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. तर महामृत्युंजय मंत्राचं पठण आपण मुख्यतः आपल्या घरी जर कोण आजारी असेल तर त्याला बरं वाटावं म्हणून आपण करत असतो, किंवा इतर सुख मिळवण्यासाठी सुद्धा महामृत्युंजय या मंत्राचा वापर केला जाऊ शकतो. तर तुम्ही मुख्यतः ओम नमः शिवाय हा शिवाचा पंचाक्षरी मंत्र रोज पठण किंवा रोज सोमवारी पठण केला तरी चालेल, किंवा त्याचा नित्य जप करावा. आणि मोस्टली जर तुम्ही शंकराची पूजा करत असाल किंवा सोमवारचा उपवास करत असाल तर नेमाने हा मंत्र जो आहे हा तुम्ही केला पाहिजे. जर तुम्ही शिवाची भक्ती करत असाल, शिवगौरीची किंवा शिवशक्तीची जर तुम्ही भक्ती करत असाल किंवा आराधना करत असाल तर ओम नमः शिवाय सारखा दुसरा चांगला मंत्र नाही आहे. तर ह्या मंत्राने तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याशिवाय महामृत्युंजय मंत्र ह्याचा तुम्ही जाप करू शकता. मी एकदा तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तो म्हणून दाखवते. तर ओम ह्रौं जूं सहा ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वहा भुवा स्वहा ओम सहा जुम होम रोम. तर असा जो आहे तो महामृत्युंजय मंत्र आहे. तर या मंत्राचा सुद्धा तुम्ही जर जाप केला तर तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि शिवाची कृपा, शिवांचा कृपा प्रसाद किंवा शिवशक्तीचा कृपा प्रसाद तुम्हाला नेहमी मिळत राहील. तर मित्रांनो, हे होतं, हे जे आहे ते सोमवारच्या व्रताची मी माहिती सांगितलेली आहे, इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. हे व्रत करायचा की नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण हे जे मंत्र आहेत ते खूप शक्तिशाली मंत्र आहे आणि श्रावणी सोमवार तर आपण करतच आलेलो आहोत किंवा अजूनही आपल्याकडे करण्याची पद्धत आहे. 16 सोमवारचं व्रत जे आहे किंवा श्रावणी सोमवार सुद्धा लवकर विवाह जुळवून येण्यासाठी केलं जातं. तर जे विवाह इच्छुक मुलं मुले आहेत त्यांनी हे व्रत जरूर करावं आणि व्रत करायचं नसेल तर किमान ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा त्यांनी जाप करावा, संकल्प सोडून जाप करावा आणि शिवाला प्रार्थना करावी त्यांचे लग्न जुळून यावे किंवा लग्नामध्ये जर अडचणी येत असतील, इतर बाधा असतील, ग्रहांच्या बाधा असतील तरी आपण श्रावणी सोमवारचं व्रत केलं तर त्याच्यामध्ये फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा थेट क्रमांक मी सांगते आहे 7757893944. 4 ते 6 या वेळेमध्ये मला फोन करा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांनी माझा चॅनल पहिल्यांदा जॉईन केलेला आहे, ते बघत आहेत किंवा ऐकत आहेत, त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा आणि माझे व्हिडिओ जे आहेत शेअर करावे, म्हणजे ते त्यांच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचतील. माझ्या चॅनलची इन्फॉर्मेशन त्यांना द्यावी आणि आपल्या मित्रपरिवारात त्यांना सामील करून घ्यावे. त्याशिवाय माझ्या चॅनलवर 100पेक्षा जास्त व्हिडिओ अवेलेबल आहेत जे ज्योतिषशास्त्रासंबंधी आहेत, फेंगशुई, वास्तुशास्त्र आणि हस्तरेखाशास्त्रासंबंधी आहेत. त्याशिवाय मी घराचे योग घेतलेले आहेत, आपल्या पत्रिकेमध्ये कोणता योग असता आपल्या घराची कामं पटापट होतात हे मी सांगितलेलं आहे. त्याशिवाय मी 10 जे आहे 10 किंवा 12 मी क्वेश्चन आन्सर सिरीज घेतलेली आहे, ती सुद्धा त्यांनी बघावी. मी पत्रिका सोडून दाखवलेले आहेत, ते सुद्धा त्यांनी चेक करावं की मी कशा प्रकारे जे आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्या पत्रिका मी सोडून घेतलेल्या आहे आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांनी बघावं. त्यांचे काही प्रश्न असेल तर त्यांनी मला डायरेक्टली पाठवावेत, कमेंट करावी, ही माझी रिक्वेस्ट आहे. तर माझ्या चॅनलवरचे जेवढे पण व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला आहे, त्यांचे खूप धन्यवाद. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. नमस्कार.